नमस्कार, मी दीपाली प्रकाश काटकर. सध्या नुकतीच मंडणगडात चर्चेत असलेली गणेश माळी दिग्दर्शित लिखित चौफेर ही वेबसिरीज लवकरच आपल्या भेटीला येत आहे. या वेबसिरीजसाठी कलाकारांनी खूप प्रयत्न केले आहेत. तर तुमच्या शुभेच्छा कलाकारांसाठी प्रार्थनीय आहेत. मंडणगडसारख्या तालुक्याच्या ठिकाणी, दुर्गम तालुक्याच्या ठिकाणी मंडणगडातील कलाकारांच्या कलागुणांना वाव मिळवून देण्यासाठी गणेश माळी सरांनी आणि नटखट प्रोडक्शननी खूप मोठं योगदान दिलं आहे मंडणगडसाठी आणि मंडणगडचे कलाकार ते नक्कीच सार्थक करतील अशी मी आशा बाळगते आणि सरांना खूप खूप, सरांच्या टीमला आणि सरांना खूप खूप शुभेच्छा देते. तुम्ही लवकरात लवकर नटखट प्रोडक्शन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि खूप प्रेम द्या. धन्यवाद.